हिंदुत्व ही जीवन जगण्याची एक सहिष्णू पद्धती आहे असं आपण मोठ्या अभिमानाने म्हणत असतो, पण याचा बऱ्याच लोकांनी उलट अर्थ घेतलाय. हिंदूंच्या धार्मिक भावना दुखवल्या तरी सारं काही चालतं असं जणू सगळ्यांनीच गृहीत धरून घेतलं आहे. त्यात पुरोगामी राजकारणी आघाडीवर. या नेत्यांना असं वाटतं की हिंदूंना काहीही बोललं तरी चालतं. त्याचाच प्रत्यय पुन्हा एकदा आला आहे. नमस्कार, ऋतम डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शनिवारी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे नाशिकच्या चांदवड इथे रस्त्याच्या भूमिपूजन सोहळ्याच्या कार्यक्रमाला संबोधित करत होते. त्यावेळी मैदानाच्या बाजूला असलेल्या हनुमान मंदिरातून हनुमान चालिसाचा आवाज आला. त्यावेळी भुजबळ भाषण करत असताना या आवाजामुळे भाषणात व्यत्यय येतोय म्हणून तिथे थांबलेल्या पोलीस अधिकाऱ्याला म्हणाले, याची ताबडतोब दखल घ्या. या भुजबळांना आधीही सरस्वती मातेच्या फोटोची अडचण झाली होती, तर आता भाषण सुरू असताना हनुमान चालिसेचा आवाज आला म्हणून आवाजाची त्यांना अडचण झाली. पण हेच नेते भाषण सुरू असताना अजानचा आवाज आला तर त्याला थांबवण्याचा धाडस करतील का असा प्रश्नच. त्या अजानच्या आवाजाचा त्यांना प्रॉब्लेम तर अजिबात होत नाही, उलट त्यावेळेला हे राजकारणी भाषण थांबवत असतात. सध्या हिंदूंचे सणवार सुरू आहेत म्हटल्यावर भक्तिगीते, अभंग हे सुरू असतातच आणि याचं भान नेत्यांनी ठेवायला हवं, कारण त्यांची एक कृती समाजात वेगळा संदेश देऊन जाते. ज्या तत्परतेने भुजबळांनी पोलिसांना ऑर्डर देऊन हनुमान चालीसा बंद करायला सांगितली, त्याच तत्परतेने त्यांनी कधी त्यांचे भाषण सुरू असताना अजान सुरू झाली तर ती बंद करा म्हणून पोलिसांना ऑर्डर देऊ शकले असते का? तर अजिबात नाही, कारण त्यांना सेक्युलर म्हणून मिरवायचं असतं. समजा बाकीचे हिंदू जरी त्यांच्या कृतीवर विरोध दर्शवतील, पण अशा नेत्यांना मानणारे त्यांचे समर्थक, त्यांना धर्मापेक्षा जात व नेता महत्वाचा असतो व ते अशाच नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात. ही गोष्ट या नेत्यांना बरोबर माहिती असते, म्हणून ते हिरवी चादर कुरवाळण्यासाठी वेळोवेळी सार्वजनिक मंचावरून असे धाडस करत असतात. जात फॅक्टर म्हणून अशा नेत्यांच्या पाठीमागे समाजाने उभं राहावं यात दुमत नाही, पण किमान आपला नेता धर्म विषयावर चुकला असेल तर किमान त्याला जाबही विचारण्याची हिंमत त्यांच्या समर्थकांनी दाखवायलाच हवी. या 70 वर्षात हिंदूंचं सर्वात जास्त नुकसान कोणी केले असेल तर हिंदू म्हणवून घेणाऱ्या सेक्युलर हिंदू नेत्यांनीच. म्हणून एकदा विचारावं वाटतंय, भुजबळ साहेब जरा त्यांनाही बोलण्याची हिंमत दाखवा.